आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी बटाटे वडे बनवून घेणार आहे. तर बटाटे वडे बनवताना गाडीवरती जेव्हा आपण बटाटे वडे खातो त्यांची चव जी असते ती वेगळी असते, कारण त्यामध्ये मसाला अगदी वेगळ्या पद्धतीने बनवून घातलेला असतो. बटाटे वड्यांची सगळ्यात जास्त चव ही भाजी आपण कशा पद्धतीने बनवतो त्यावरती अवलंबून असते. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने मसाला तयार करून भाजी इथे बनवणार आहे, त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत बघा. तर बटाटे इथे एक किलोपेक्षा थोडेसे मी कमी घेतलेले, जवळपास एक किलो बटाटे घेऊन आपल्याला स्वच्छ धुवून कुकरला शिजायला लावलेले. शिजेपर्यंत आपण इथे भाजीची तयारी करून घेणार आहे. मसाला बनवून घेऊ. एक चमचा धने, एक चमचा जिरी आणि एक चमचा बडीशेप घेतलेली आहे मी इथे. मिक्सरला अशी बारीक वाटून घ्यायची नाही किंवा जास्त मोठी नाही ठेवायची, तर थोडंसं चरबट असं आपल्याला हे कोरडं वाटण करून घ्यायचं. एक चमचाभर मी इथे पांढरी उडदाची डाळ घेतलेली. हा झाला आपला कोरडा मसाला. इथे मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. जेव्हा आपण बटाटे वड्यांसाठी भाजी बनवतो तेव्हा त्यामध्ये आलं लसणाचा वापर जास्त करायचा, त्यामुळे भाजीला चव खूप वाढते. वाटतानाच आपण यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे आणि पाणी न घालता आपल्याला मिरचीचा ठेचा इथे वाटून घ्यायचा. आता आपण किती किलो बटाट्यांच्या भाजीसाठी भाजी बनवते त्यानुसार तुम्ही आलं लसूण हिरव्या मिरच्या कमी जास्त इथे करू शकता. ठेचा वाटून झालेला आहे. मसाल्याची तयारी करून घेतलेली. बटाटे आपले उकडले की सोलून घ्यायचे आणि थोडेसे गार करून घ्यायचे आणि मग आपल्याला एकदम बारीक असे ते कुस्करून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, बटाट्याची भाजी जी आहे ती चिकट होत नाही. एक पळीभर तेल घातलेले. भाजी बनवताना शक्यतो तेलाचा वापर थोडासा आपल्याला जास्त करायचा, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. जिरी मोहरी घालून घ्यायची. केलेलं वाटण, सफेद उडदाची डाळ आपल्याला घालून एक मिनिटभर फ्राय करून घ्यायची, चांगली तळून घ्यायची. ठेचा आपल्याला मिरचीचा यामध्ये घालायचा. हळद, हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. कढीपत्ता घालून दोन तीन मिनटं बारीक गॅसवरती मसाला चांगला परतून घ्यायचा आणि त्यानंतरनं आपल्याला कुस्करून घेतलेला बटाटा यामध्ये घालून घ्यायचा. आणि बटाटा घालून घेतला की व्यवस्थित मसाल्यामध्ये आपल्याला तो हलवून मिक्स करून घ्यायचा आणि साधारणतः चार पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवून बारीक गॅसवरती भाजी चांगली वाफेवरती शिजून घ्यायची. त्यामुळे काय होतं, मसाला मीठ भाजीमध्ये व्यवस्थित मुरला जातो आणि भाजी चांगली चवीला लागते, टेस्टी लागते. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला शक्य असेल तेवढी हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला इथे घालून घ्यायची. शक्यतो भाजी बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते, प्रत्येकाचा मसाला बनवण्याची पद्धत वेगळी असते. तर आज आपण अगदी वेगळा मसाला थोडासा वेगळ्या पद्धतीने भाजीची टेस्ट आपण इथे वाढवून घेणार आहे. तर भाजी आपली इथे चांगली मऊसूद अशी एकजीव बनून तयार झालेली आहे. भाजी पसरून ताटामध्ये ठेवायची म्हणजे भाजी थंड होते.
पीठ खलवायला आपण अगदी सोप्या पद्धतीने टेक्निक इथे वापरणार आहे. तर इथे आपण मिक्सरच्या भांड्याचा वापर करणार आहे. हाताने चमच्याने पीठ आपण इथे खलवणार नाही आहे. किती वड्यांसाठी आपण पीठ खलवते तेवढं आपल्याला यामध्ये पीठ घ्यायचं. दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. याच्या जागी तुम्ही रवा, बारीक रवा कच्चा घातला ना तरी चांगली म्हणजे वरचं जे आवरण असतं ना ते चांगलं कुरकुरीत होतं. हळद घालायची, थोडासा हिंग घालायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचं, त्यामध्ये पाणी घालायचं आणि त्यानंतर आपल्याला अगदी चिमूटभर सोडा आणि एकदम गरम झालेलं तेल आपल्याला एक पळीभर यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्सरला फिरून घ्यायचं. इथे अजिबात हाताने हलवण्यापेक्षा या पद्धतीने जर तुम्ही पीठ खलून घेतलं ना तर वड्यांवरचं जे पिठाचं आवरण असतं ना ते खूप छान कुरकुरीत येतात आणि एकदम एकसंघ असं पीठ मीठ सगळं त्यामध्ये मिसळलं जातं. बा पातेल्यामध्ये मी हे पीठ काढून घेतलेलं आहे. त्यानंतर सगळ्या शेवटी आपल्याला एक चमचा ओवा हाताने चोळून यामध्ये घालून चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता पीठ किती मस्त असं खलवलं गेलेलं आहे. मिक्सरवर केल्यामुळे व्यवस्थित ते फेटलं गेलेलं आहे एकदम सोप्या पद्धतीने. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकताय भाजीसुद्धा आपली गार छान अशी मोकळी झालेली. आता तुम्हाला इथे मिनी वडे बनवायचे असेल ना अगदी छोटे छोटे गोळे करायचे, असे थापायचे नाही, तसेच गोळे ठेवायचे. किंवा गाडीवरती ज्या पद्धतीने वडा मिळतो तो जरासा चपटा असतो आणि मोठा असतो, त्याला जम्बो वडे म्हणतात. गोळा बनवायचा जरासा मोठा, लिंबापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आणि चप पातळ असा वडा थापून घ्यायचा, तो आपला झाला जम्बो वडा. आणि मीडियम म्हणजे वडा आपण नाश्त्याला करतो तो अगदी फक्त एक गोळा बनवायचा आणि थोडासा हाताने त्याला दाबायचा, पातळ नाही गोल नाही, अगदी व्यवस्थित तो आपला नाश्त्यासाठी वडा इथे बनवून तयार होतो. पीठ खलून घेतलेले, तेल तापलं की गॅस आपल्याला मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती पिठामध्ये बुडून हातानेच हे वडे सोडायचे. बघू शकता हाताने सोडले तरी पीठ जास्त तेलामध्ये सुटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे वडे फुटलेले सुद्धा आपल्याला जाणवत नाही. गॅस इथे आपण मीडियम ठेवला आहे पण तरी पण तेल चांगलं तापलेलं आहे. तेल आपल्याला किती तेलामध्ये वडे बसतात त्या अंदाजानुसार तेलामध्ये वडे सोडून घ्यायचे. खालच्या साईडने थोडेसे तळले गेले की उलटे करायचे आणि त्यानंतर दोन्ही बाजूने वडे चांगले तळून घ्यायचे. तेलातनं वडे बाहेर काढताना मात्र गॅस मोठा करायचा. तेल जास्त चांगलं तापलेलं पाहिजे म्हणजे वडे तेलकट होत नाही. तर इथे बघू शकता वडे तेलकट झालेले नाही, वडे फुटलेले नाही. वड्यांचं वरचं जे आवरण आहे ते व्यवस्थित मस्त असं गाडीवरती ज्या पद्धतीने वडा भेटतो अगदी त्याच पद्धतीने आलेलं आहे. कलर किती छान आलेला आहे इथे बघू शकता. अशा पद्धतीने आपण आज सकाळच्या नाश्त्यासाठी छान असा गरमागरम बटाटा वडा इथे बनवून घेतलेला आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चटणी आपण हिरवी बनवून घेतलेली आणि हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहे. आणि मस्त असा चहाबरोबर वड्यांवरती सकाळचा असो किंवा संध्याकाळचा चहा ताव मारायचा. परत अशाच एका नवीन रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. तोपर्यंत बाय बाय.